आंतरराष्ट्रीय सहकार वर्षानिमित्त पुणे जिल्हा बँक असोसिएशननी या ठिकाणी क्रिकेटच्या स्पर्धा घेतल्या, सहकार करंडक. या सहकार करंडक स्पर्धेमध्ये जवळजवळ सेहेचाळीस बँकांपैकी पंधरा बँकांनी संघ उतरवलेले आहेत आणि हे या मॅचेस नेहरू स्टेडियम असन शिंदे हायस्कूल या ग्राउंडवर होणार आहेत. या निमित्तानं ज्या करोना काळानंतर बँकिंग सेक्टरवर जो ताण आला होता तो ताण कमी करण्यासाठी आणि ज्या ह्या प्रक्रियेमध्ये सहभागी असलेले कर्मचारी त्यांना रिलीफ मिळण्यासाठी या स्पर्धेचं आयोजन या ठिकाणी केलं आणि या स्पर्धेमध्ये कमी करून आनंद मिळवावा हीच या पाठीमागची भूमिका आहे. त्याचप्रमाणे निरनिराळे उपक्रम या ठिकाणी या वर्षभरात आंतरराष्ट्रीय सहकार वर्षानिमित्त पुणे जिल्हा बँक असोसिएशन नित्य निमे नियमितपणे घेणार आहे. तर वेगवेगळे चर्चासत्र पण त्या ठिकाणी आम्ही आयोजित करणार आहोत.
तर बक्षीस बक्षीस समारंभ काय, बक्षीस काय असणार आहे स्पर्धेत?
महिलांची पण होणार आहे.
या ठिकाणी जो विनर आहे त्याला पंचवीस हजाराचं रोख पारितोषिक आणि करंडक असं स्वरूप असणार आहे. उपविजेत्याला पंधरा हजार रुपये आणि करंडक असं त्याचं स्वरूप राहील.
महिलांचे सामने कधी होणार आहे?
महिलांचे नजीकच्या काळातच साधारण होतील. त्यामध्ये बॉक्स टाईप ते क्रिकेटचे आहेत, ते हाफ पिच क्रिकेट, कारण का सगळा स्टाफ जो आहे त्यांना रेग्युलरच खेळत असेल असं नाही आहे, म्हणून त्या दृष्टिकोनातून त्याला त्याच्यात आनंद मिळवता यावा ह्या दृष्टिकोनातून महिलांचे जे सामने आहेत ते हाफ पिचचे आणि टेनिसवरचे असतील त्या ठिकाणी. आणि मग ते आम्ही नजीकच्या काळामध्ये बॉक्स क्रिकेट जे असतात नेटमध्ये खेळले जातात त्या ठिकाणी ते खेळवले जाणार आहेत.
वर्षभर कुठले उपक्रम राबवणार आहेत त्याची थोडक्यात माहिती.
वर्षभर या ठिकाणी आम्ही वेगवेगळे चर्चासत्र जे आहेत ते सर्व बँकांचा स्टाफ असेल त्यांना त्या ठिकाणी चर्चासत्र घेऊन मोटिवेशनचे जे प्रोग्राम आहेत ते करणार आहेत. संचालकांसाठी वेगवेगळे चर्चासत्र आम्ही त्या ठिकाणी राबवणार आहे आणि अशा पद्धतीचे कार्यक्रम जे आहेत ते या वर्षभरात सहकार वर्षानिमित्तानं सहकारातील सर्व व्यक्ती एकत्र येऊन ते काम करावं अशी ही अपेक्षा आहे आणि सहकार पुन्हा एकदा त्याच उंचीला नेऊन ठेवण्याचा प्रयत्न या ठिकाणी या ठिकाणी पुणे जिल्हा बँक असोसिएशनचा आहे.